चांगली गोष्ट आहे, जेवढे ते महाराष्ट्रात जास्त येतात तेवढे महाराष्ट्र त्यांच्यापासून दूर जातो आणि लोकसभेला त्याची आपल्याला अनुभव आला. आता यावेळी विधानसभेला ते जास्तीत जास्त यावेत, म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या आमच्या जास्त जागा निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. मला विकास दिसत नाही. अनेक ठिकाणी रस्ते खराब आहेत, अनेक ठिकाणी शेतीमालाला दर नाही म्हणून सामान्य लोक नाराज आहेत. नवा मोठा उद्योग जळगावला आलेला नाही. जळगावपेक्षा जास्त वेगाने दुसरे शहरं पुढं जात आहेत, त्या जळगावात देखील तसा विकास आज दिसत नाही आणि त्यामुळे लोकांची नाराजी ही सरकारला आता बोळेल असं मला वाटतं.
एका महिन्यात
बोलायची गरज नाही. कालची सभा ही जामनेरमध्ये विकास झाला किंवा नाही आणि लोक समाधानी आहेत किंवा नाही हे स्पष्ट करणारी होती आणि जामनेरकरांनी तिथं बदल करायचा, परिवर्तन करायचं ठरवलंय असं दिसतंय. जळगाव जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जिल्ह्यात परिवर्तन अटळ आहे असं दिसतंय. जवळपास सर्व ठिकाणी फार चांगला प्रतिसाद जळगाव जिल्ह्याने दिला.